वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
युवकांनी कौशल्य आत्मसात करावीत, प्राध्यापक प्रदीप दीक्षित. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम. शिंदखेडा येथील एम एच एस एस कनिष्ठ महाविद्यालयात जागतिक युवा कौशल्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम विभागातर्फे इंटर्नशिप पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील रमेश देसले हे होते, तर सचिव आनंदा एकनाथ चौधरी, ज्येष्ठ संचालक आधार महारू पाटील, संचालक व माजी प्राचार्य प्रदीप दीक्षित, संचालक मोतीलाल पवार, लेंड अ हँड इंडिया या संस्थेचे समन्वयक प्रकाश पाटील, प्राचार्य टी एन पाटील व प्रशासक एल एम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्राध्यापक प्रदीप दीक्षित बोलत होते. विद्यार्थ्यांनी प्रगती करायची असेल तर नवनवीन कौशल्य आत्मसात करावीत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीत कौशल्याची गरज भासते. कौशल्य धारण केलेल्या विद्यार्थ्यांना नोकरी व्यवसायात प्रगती करता येते, असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी लेंड अ हँड इंडिया या संस्थेचे समन्वयक प्रकाश पाटील यांनी शासनाच्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभागाच्या मार्फत सुरू करण्यात आलेल्या इंटर्नशिप योजनेचा हेतू, उद्देश व नवीन शैक्षणिक धोरणातील व्यवसाय शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. प्राचार्य टी एन पाटील यांनी यशस्वीरित्या इंटर्नशिप पूर्ण करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले. याप्रसंगी उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम मेकॅनिकल टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी व अकाउंटिंग ऑफिस मॅनेजमेंट या विषयाच्या विद्यार्थ्यांना सुट्टी कालावधीत ऐंशी घड्याळी तासिकांची इंटर्नशिप पूर्ण केल्याबद्दल एकूण अकरा विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक परेश शाह यांनी तर प्रास्ताविक प्राध्यापक अनिरुद्ध महानोर यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संदीप गिरासे यांनी केले. कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.